शेतकरी मित्रांनो, जर तुमचा हरभरा पिकाला नेमके एक ते दोन फुले या ठिकाणी लागण्यास सुरुवात झालेली असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र सुसर आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता हरभरा पिकाला भरपूर ठिकाणी एक ते दोन फुलं लागण्याच्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आता या पिरियडमध्ये कोणती फवारणी घ्यावी याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फवारणी कोणती घ्यावी किंवा जे आपण यामध्ये औषधं वापरणार आहोत तर ते का वापरावे किंवा त्याचे वापरण्याचं कारण काय आहे हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या ठिकाणी हरभरा पिकाला नेमकी फुलं लागण्यास सुरुवात झालेली आहे त्या फवारणी घेण्या अगोदर किंवा सांगण्या अगोदर एक महत्त्वाची बोनस टिप तुम्हाला देतो. जर हरभरा पिकाला भर फुलत असेल तर अजिबातही या ठिकाणी आपल्याला हरभरा पिकाला पाणी द्यायचं नाही आहे. जर पाणी द्यायचं असेल तर फुलं लागण्याच्या अगोदरच्या अवस्थेमध्ये आपल्या ठिकाणी पाणी देऊन घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही भर फुलामध्ये हरभरा पिकाला पाणी दिलं तर त्या ठिकाणी हरभरा पिकाची वाढ होऊ शकते किंवा फुलगळ होऊ शकते या ठिकाणी. त्यामुळे हरभरा पिकाला कधीच भर फुलामध्ये पाणी देऊ नका. आणि त्याचबरोबर जर हरभरा पीक भर फुलत असेल तर त्या ठिकाणी हरभरा पिकाला कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी वखरू नका किंवा निंदणी वगैरे करू नका, कारण त्या ठिकाणी हरभरा पिकावरती स्ट्रेस येऊ शकतो आणि फुलगळ होऊ शकते आणि त्यामुळे उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. त्यामुळे हरभरा पिकं जर भर फुलत असेल तर पाणी देऊ नका आणि वखरणी किंवा डावरणी त्या ठिकाणी अजिबात करू नका. तर हे झालं तुमचं महत्त्वाच्या गोष्टी. त्यानंतर आता आपण जी फवारणी घेणार आहोत तर सर्वात पहिले आपल्याला हरभरा पिकाला जबरदस्त फुले लागण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आता इथून पुढे हरभरा पिकावर जी काही अळी असेल तर त्या अळीसाठी एक अळीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर एक बुरशीनाशक म्हणजेच फुलगळ होऊ नये आणि ज्या काही दुसऱ्या बुरशी वगैरे असेल त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्या ठिकाणी एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आता हरभरा पिकावरती शक्यतो हे औषध कोणी सांगत नाही, परंतु आपल्या अनुभवानुसारही सांगतोय, जर या पिरियडमध्ये जर तुम्ही एखादं वाढ थांबवणारं जर तुम्ही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जर वापरलं तर त्यामुळे हरभरा पिकाची अनावश्यक होणारी वाढ थांबते आणि तिथून हरभरा पिकाला जबरदस्त फुले लागण्यास आपल्याला मदत होते. तर अशा पद्धतीने आपल्याला चार औषधांचं कॉम्बिनेशन करून ही फवारणी घ्यायची आहे. तर ते कोणकोणते औषध आहे तर यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे जबरदस्त फुले लागण्यासाठी तुम्ही टाटा बहार किंवा मग डबल असेल किंवा फंटॅक प्लस असेल यापैकी कोणतंही एक टॉनिक घेऊ शकता. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता अळीनाशकमध्ये तुम्ही Ampligo किंवा कोराजन घेऊ शकता. यांचं सर्वांचं जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवून देतो. आणि हे जे प्रमाण आहे ते पंधरा लिटरच्या पंपासाठी आहे, तर त्यानुसार तुम्ही याचं जे प्रमाण आहे ते वापरू शकता. प्रमाण जास्त किंवा कमी घेऊ नका, जे सांगितलेलं आहे त्यानुसारच घ्या. त्यामुळे जर तुम्ही ते घेतलं तर तुम्हाला चांगल्या ठिकाणी रिपोर्ट मिळणार आहे. आणि त्याचबरोबर या स्टेजमध्ये फुलांची जिथून पुढे जे फुलं लागणार आहे तर फुलांची गळ होऊ नये आणि इतर जे काही बुरशी असेल त्या बुरशीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ॲमिस्टाटॉप हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि फुलांच्या अवस्थेमध्ये हेच बुरशीनाशक तुम्ही घ्या. भरपूर तुम्हाला मार्केटमध्ये इतर भेटेल, परंतु ॲमिस्टाटॉप खूप चांगल्या पद्धतीने या पिरियडमध्ये किंवा या स्टेजमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करतं. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता झालं आपलं एक अळीनाशक, एक फुले लागण्यासाठी टॉनिक आणि एक बुरशीनाशक. त्याचबरोबर मी जे आता तुम्हाला सांगतोय पी जी आर हे कोणीही सांगत नाही, हे आपण आपल्या अनुभवातून सांगतोय. तुम्ही यूट्यूबवर किती व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये तुम्हाला हे कोणीही सांगणार नाही आहे. तर यामध्ये आपल्याला हरभरा पिकाची वाढ थांबवण्यासाठी तुम्ही Taboli असेल किंवा मग डोंगल डोंगल असेल याचा जर तुम्ही वापर केला हरभरा पिकावरती तीन ते चार एम एल तर हरभरा पिकाची जी अनावश्यक होणारी वाढ आहे ती या ठिकाणी थांबवली जाते आणि त्या ठिकाणी आपल्याला जबरदस्त फुले लागण्यासाठी मदत होते. आता भरपूर शेतकरी मित्रांनी मित्रांना आपण स्वतः भेटतो भेटत असतो तर त्यांनासुद्धा आपण हा प्रयोग करायला सांगितलेला होता, तर खूप चांगले रिझल्टसुद्धा त्यांना या ठिकाणी मिळाले मिळालेले आहे. आणि काय होतं जी या पिरियडमध्ये आता फुलं लागणार आहे आणि फुलं लागत असताना जर ही होणारी वाढ जर आपण थांबवली तर या ठिकाणी जे वाढीसाठी लागणारं जे अन्नद्रव्य आहे ते या ठिकाणी फुलाकडे आकर्षित होतं, म्हणजे फुलं लागण्यासाठी आपल्या ठिकाणी भरपूर ठिकाणी मदत होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे मी तुम्हाला औषध सांगितलेलं आहे याचं कॉम्बिनेशन करून या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला हरभरा पिकावरती अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्कीच विचारा. तुम्हाला कोणत्याही पिकाविषयी जर काही प्रश्न असेल ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि आपल्या इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूबवरती जर नवीन असाल, Soil Storyवरती जर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ नवनवीन भेटत राहतील. धन्यवाद.